नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
महाराष्ट्र राज्यात अनेक ठिकाणी पावसाची शक्यता. पहा पुण्यातील हवामान अंदाज. मागील 24 तासात महाराष्ट्रातील वातावरण बदल झालेला आहे. काही ठिकाणी हलक्या सरी पडत आहेत, तर काही ठिकाणी वातावरणात दमट राहण्याची शक्यता आहे. मुंबई व त्याच्या उपनगरामध्ये दमट वातावरणामुळे नागरिकांना मोकाट्याचा सामना करावा लागत आहे. तथापि हलक्या पावसामुळे विदर्भ व मराठवाडा भागात उष्णतेपासून काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. अरबी समुद्रावर कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे राज्यात पाऊस पडण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. विदर्भ, मराठवाडा व मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी जोरदार वारा होण्याची शक्यता आहे, असा इशारा हवामान विभागाने वर्तवला आहे. अरबी समुद्रापासून ते तामिळनाडूपर्यंत कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने राज्यात पावसासाठी पूरक वातावरण तयार झाल्याचे पाहायला मिळत आहे. पुण्यातील वातावरणात कमाल तापमान 32 पॉईंट अंश सेल्सिअस तर किमान 20.4 अंश सेल्सिअस नोंदवले आहे. दरम्यान काही ठिकाणी पावसाची दाट शक्यता आहे. लोणी काळभोर प्रतिनिधी संतोष काळभोर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.